नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. काल दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा येथे धर्मवीर आमदार संजय गायकवाड यांची पत्रकार परिषद. मतदार यादीतील गोंधळामुळे विरोधकांना मिळू शकतो फायदा. बुलढाणा मतदारसंघाचे धर्मवीर आमदार संजय गायकवाड यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत मतदार याद्यांमधील मोठ्या गैरव्यवस्थेचा गंभीर मुद्दा उचलला. आमदार गायकवाड म्हणाले की, आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र देऊन या त्रुटींकडे लक्ष वेधले आहे. मात्र अद्यापपर्यंत कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही. काही व्यक्तींची नावे चार चार प्रभागांच्या यादीत दिसत आहेत, तर मृत व्यक्तींची नावे सुद्धा यादीत कायम आहेत. हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे द्योतक आहे. त्यांनी पुढे इशारा दिला की, या त्रुटींचा थेट फायदा विरोधकांना होऊ शकतो, त्यामुळे या याद्या तात्काळ दुरुस्त करण्यात याव्यात. अन्यथा लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आमदार गायकवाड यांनी प्रशासनाला स्पष्ट आवाहन केले की, मतदार याद्या ही लोकशाहीची पायाभूत नोंद आहे. त्यामुळे तिच्यातील गोंधळ त्वरित दूर करून प्रत्येक मतदाराचा अधिकार सुरक्षित ठेवावा. पत्रकार परिषदेत पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते. उपस्थितांनीही या मुद्द्यावर त्वरित कारवाईची मागणी केली.
बोललं जात नाही. राजसाहेबांच्या पक्षाची भूमिका जी परप्रांताच्या बाबतीमध्ये आहे किंवा त्यांची जी भूमिका आहे त्याच्याशी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष हा सहमत असेल असं वाटत नाही. ओके, घ्या ना काय आपलं ते. आणि निवडणूक आयोगाने आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी 20 वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नावं आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये, एका एका महिलेचे नाव चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये 4000 नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोग कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही. मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या 18व्या वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरावून घेत नाही का?
तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही 25-25 वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?
या संदर्भात मग जे काही शिष्टमंडळ सध्या भेटायला जाणार आहे.
त्यांच्या शिष्टमंडळाशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या वैयक्तिक मी जेव्हा मतदार यादीचा अभ्यास केला, वाचन केलं, त्याच्यात मला जे दिसून आलं ते मी बोललो.
प्रभागनिहाय ज्या याद्या झालेल्या आहेत त्यामध्ये काही मोठी तफावत बघायला मिळते की काही प्रभागामध्ये 3000 मतदार आहेत तर काही प्रभागांमध्ये 5-5 हजार मतदार आहेत.
हे चुकीचे प्रगणक काही ठिकाणी तोडले, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टात एका प्रकरणामध्ये गेलेलो आहोत. काही तुटले होते ते शासन पातळीवर आम्ही घेतले आणि मग आता सगळ्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार त्या त्या प्रगणकातले जे जे उमेदवार मतदार तोडले त्याला जोडायचा प्रयत्न ते करून राहिले आणि स्थानिक प्रशासनाने ते केलं पाहिजे.
राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचं म्हणणं आहे की दिवाळीची खरेदी फक्त हिंदूकडूनच करा.
ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. आम्ही जात पात धर्म हा विषय आमच्याकरता नगण्य असतो आणि त्याच्यामुळे सगळे सण साजरे करताना प्रत्येकाने एकमेकांच्या सणामध्ये सहभागी झालं पाहिजे. जातीवाद देशाला परवडणारा, राज्याला परवडणारा नाही.
हो हो.